नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात शनिवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती. शहर व तालुक्यात ठिकठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करून अभिवादन करण्यात आले. तालुक्यातील जातेगाव येथे जिजाऊ ज्ञान मंदिरात राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शाळेच्या विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून ग्रामस्थांना साखर वाटत जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सुरुवातीला जिजाऊ मासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेच्या संचालिका ज्योतिताई वारे, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष अतुल वारे, मुख्याध्यापक प्राध्यापक शिवाजी दळवी आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बोलताना अतुल वारे म्हणाले की जिजाऊंनी छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे असे दोन छत्रपती घडविले. जिजाऊंनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि सदाचाराची शिकवण दिली आणि त्यातूनच स्वराज्य आणि सुराज्याची निर्मिती झाली. यावेळी शाळेतील मुलांनी परिधान केलेले भगवे फेटे, मुलींनी नेसलेल्या नऊवारी साडी हा पोशाख ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेत होता. या प्रसंगी जय जिजाऊ, जय शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की जय आदी घोषणा देण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पूजा शिंदे, अनुराधा नरसाळे आदींनी परिश्रम घेतले. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व बळीराजा सोशल फाउंडेशनच्या वतीनेही राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जिजाऊ वंदना घेऊन जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी गणेश कुकडे, संदीप रोडगे, विनोद कुकडे, दीपक अंधारे, तानाजी कुकडे, अंगद झिंजाडे, बबलू कुकडे, आकाश मंगवडे, योगेश बरबडे, औदुंबर उबाळे, गिरीश रोडगे, बाबासाहेब मस्के, कैलास सावंत, संकेत नलवडे, अनिल बरबडे, विश्वनाथ शिंदे, संतोष गोसावी भुसारे, ज्ञानेश्वर नलवडे, सुरेश शिंदे, ऋषिकेश सूर्यवंशी, महेश भागवत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील उमरड येथील तरुणांनी एकत्र येत राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन सुभाष बदे व ग्रामपंचायत सदस्य बापू पडवळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी प्राध्यापक नंदकिशोर वलटे यांचे व्याख्यान पार पडले. सध्या शिवनीती व जिजाऊ संस्काराची नितांत गरज असल्याचे मत प्राध्यापक वलटे यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमास नितीन बदे, चांगदेव कोठावळे, ऋषी बदे, समाधान गिरी, प्रमोद कुलकर्णी, लहू कोटावळे, मोहन चौधरी, अण्णा चौधरी आदींसह नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. तालुक्यातील गुळसडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. सुरुवातीला शाळेतील विद्यार्थिनींच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी जिजाऊंच्या वेशभूषेतील चौथीतील विद्यार्थिनी समृद्धी कळशे ही अध्यक्षस्थानी होती. या प्रसंगी शिक्षिका मंजुषा आव्हाड यांनी जिजाऊंच्या कार्याबद्दल माहिती दिली. जिजाऊंनी केलेल्या संस्कारांमुळे छत्रपती शिवरायांसारखे महान राजे जगाला लाभले. आजच्या स्त्रियांनी जिजाऊंच्या जीवनचरित्राला प्रेरणास्थान मानून आचरण ठेवल्यास प्रगती होणार आहे, असे मत आव्हाड यांनी यावेळी व्यक्त केले. तर प्रतिभा कुलकर्णी यांनी स्वामी विवेकानंद यांच्याविषयी माहिती दिली. या प्रसंगी मुख्याध्यापिका ज्योती राऊत, शिक्षिका संगीता बिडगर यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील राजुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना खेळाच्या साहित्याचे वाटप केले. या साहित्यामध्ये दोरउडी, बॅडमिंटन, रिंगा या साहित्याचा समावेश आहे. यावेळी मुख्याध्यापक गाडे, शिक्षक मोरे, पाटील, सुरवसे, शितोळे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करताना तालुक्यातील गरजूंना मोलाचे सहकार्य व मदत करणारे कोळगाव येथील अमित जागते यांचा धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय घोलप यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. अलीकडेच कोळगाव येथील किशोर चेंडगे यांना शेतात काम करत असताना विजेचा जोरदार शॉक लागून ते गंभीर जखमी झाले होते. यावेळी त्यांना आमदार बच्चू कडू तसेच मुख्यमंत्री निधी कक्षाचे ओमप्रकाश शेटे यांच्या माध्यमातून मोलाची मदत मिळवून सोलापूर येथील यशोधरा हॉस्पिटल येथे मोफत उपचार करण्यात आले होते. या कामी जागते यांचा पाठपुरावा मोलाचा ठरला होता. तसेच तालुक्यातील अनेक रुग्णांना जागते यांच्या रूपाने सहकार्य होत असते. ह्या सर्व सकारात्मक बाबीचा विचार करून त्यांचा सन्मान केल्याचे घोलप यांनी यावेळी सांगितले. तर तालुक्यातील कोणताही व्यक्ती आजारी असेल, त्यांना हॉस्पिटलसाठी निधीची गरज असेल तर केव्हाही संपर्क करा. आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली त्या रुग्णाची सेवा करण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही जागते यांनी यावेळी दिली. येथील करमाळा आगारात नूतन आगार प्रमुख अश्विनी किरगत यांचे ब्रिक्स इंडिया कंपनीच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र ऑपरेशन मॅनेजर प्रशांत कुलकर्णी व सोलापूर फील्ड ऑफिसर विलास मंगवडे यांच्या मार्गदर्शनाखाली ब्रिक्सचे सुपरवायझर रितेश कांबळे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आगारातील गुरुनाथ रणे, कस्तुरे सरडे, घोलप यांच्यासह चालक, वाहक तसेच ब्रिक्स इंडिया कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. शहरातील सर्वोदय प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित बौद्धिक व्याख्यानमालेत यश कल्याणी स्वयंसेवी संस्थेचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते गणेश करे पाटील यांचे शिक्षण काल, आज आणि उद्या या विषयावर व्याख्यान पार पडले. यावेळी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. वंचित उपेक्षित घटकांपर्यंत शिक्षण पोहोचले पाहिजे, विद्यार्थ्यांना अनुभवातील शिक्षण द्यावे, तसेच शिक्षणामुळे स्वाभिमानी पिढी निर्माण होणे अपेक्षित आहे, असे मत गणेश करे पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. प्राध्यापक विष्णू शिंदे यांनी सूत्रसंचलन करून आभार मानले. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.